नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर आणि आपण पाहत आहात Dahanu Mitra News Networkच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. भाजप कार्यकर्ते श्री विशाल नांदलस्कर यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. डहाणूचे माजी नगरसेवक तसेच प्रतिष्ठित भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते विशाल नांदलस्कर यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. वाढदिवसाच्या निमित्ताने डहाणू फोर्ट येथे त्यांच्या हस्ते केक कापण्यात आला. उपस्थित सर्व मित्र परिवार आणि कार्यकर्ते पदाधिकारी यांनी वाढदिवसाचा जल्लोष केला. या वाढदिवसाच्या कार्यक्रमाला भारतीय जनता पक्षाचे पालघर जिल्हाध्यक्ष भरतभाई राजपूत तसेच उपाध्यक्ष जगदीश राजपूत यांच्यासह अनेक कार्यकर्ते, नातेवाईक आणि मित्रमंडळी यांनी उपस्थिती दर्शवली होती. विशाल नांदलस्कर यांचे पक्षातील कार्य, समाजसेवा हे चांगले असल्याने सर्व मित्रमंडळी तसेच पक्षाचे पदाधिकारी यांनी नांदलस्कर यांना शुभेच्छा देत वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन केले व आशीर्वाद देण्यासाठी विशाल जनसागर उपस्थित होता. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra News Network. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि आपली मतं आमच्यापर्यंत कमेंट्स बॉक्समधून नक्की कळवा.
आपल्याकडे आले, एवढा मोठा आधारस्तंभ आपल्या पाठीमागे उभा आहे आणि या निमित्ताने मी वाढदिवसानिमित्ताने तुम्हाला ग्वाही देतो की भरतभाईसारखं एवढं मजबूत आधारस्तंभ आपल्या पाठी उभा असताना मला वाटत नाही की आपल्या एरियातली, आपल्या वॉर्डमधली काही कामं आपली रेंगाळतील म्हणून. बरोबर, ठीक आहे, काही गोष्टी आपल्या हळूहळू मार्गी लागतात, पण त्या मार्गी लागणार एवढं नक्की. तर आपण ज्या गोष्टी पहिला विचार करत होतो, आपल्या इकडे पहिला आपण आपल्याला वाळूचा त्रास होत होता, आपण जेव्हा गरबा वगैरे इकडे नवरात्र उत्सव मनवायचो, आज इकडे आपल्याला डांबरीकरण झालेलं आहे, बरोबर. स्मशानाचं काम सुरू झालं, ज्याच्या आपल्याकडे भरपूर कंप्लेंट्स होत्या, पण तेही आता मार्गी लागते. आपलं दिवादांडातली रोड गटार आता मार्गी लागली आपली, आपली ब्राह्मणातली रोड गटार मार्गी लागली, बरोबर. अशी भरपूर आपल्याकडे हायमस लागले, बरोबर. आपल्या दिवादांडीमध्ये आपण आता भरपूर कामं बाकी पण मार्गी लावायला सुरुवात केली आहे, बाजारामध्ये सुरुवात केली आहे, जेऊ काकांच्या एरियामध्ये सुरू केलं आहे. तर अशीच कामं आम्ही करत राहू आणि तुमचा सगळ्यांचा आम्हाला पाठबळ मिळो आणि तुमची काय अडचण ती आम्हाला आमच्यापर्यंत पोचो आणि आम्ही त्यांना मार्गी लावायचा प्रयत्न करू, अशी आम्ही तुम्हाला ग्वाही देतो. बाकी एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पण तरीसुद्धा त्याला त्यांना पक्षाने स्वीकृत नगरसेवक बनवलं आणि त्यांनी स्वीकृत नगरसेवकमधून एवढं काम आणि त्यांचा पाठपुरावा तेच करू शकले. आणि जो करंट नगरसेवक होता त्यांनी प्रत्येक कामामध्ये विरोध केला. आणि तुम्ही बघितलं असेल हे मशान पण जे तुमच्या डहाणू गावाचं आहे तो दोन वर्ष अगोदर पूर्ण व्हायला पाहिजे होतं, पण प्रत्येक कामाला विरोध, प्रत्येक काम थांबवायचं, कसं विशालचं नाम नाही व्हायला पाहिजे. त्यांना माहीत होतं की हा विशालच्या माध्यमातून सर्व काम चालू आहे आणि त्यांच्याच माध्यमातून हे सर्व तुम्हाला सांगतो, जेवढे सर्व लोकांनी सांगितलं, हे बामण अलीचा रोड असेल, इकडचा रोड असेल, पारनाका टू तहसील ऑफिसचा रोड असेल, दिवाणदांडीचा रोड गटर असेल, त्याच्यानंतर तुम्ही बघा आपला आपला निमिल गोयल आहेत, तिथे त्यांनी बंधाराचं काम केलं समुद्रावर दिवादांडीवर आणि आपला सतीपाड्याच्या जवळ, हे त्यांनीच केलं आणि आपणच उद्घाटन केलेलं. त्याच्यानंतर आपलं दिवादांडीवर बघा हायमस लावलेलं आहेत. त्याच्यानंतर आता दिवादांडीला आपण काहीतरी सुशु आपलं सॉरी हे विसर्जन घाट आहेत, तिथे आपण बेंचेस आणि ओपन जिम वगैरे लवकरात लवकर तिथे लावणार आहेत. आणि जे विकासाचे काम झाले फक्त विशाल नांदस्करच्या माध्यमातूनच झाले, कारण त्यांनी नेहमी पाठपुरावा केला. आज जसं सा गोखले गोखले सरनी सांगितलं का हे मस्जिद जवळ जे तलाव आहे तिथे सुशोभीकरण पाथवे कर करून द्या, तुम्हाला लवकरात लवकर मॅक्झिमम आठ महिन्यामध्ये दिसेल ते. आणि त्याला सुशोभीकरण करण्याचे पूर्ण एस्टिमेट पण तयार झालं आहे. त्याच्यामध्ये ते त्याच्यामध्ये लाईट, ओपन जिम, त्याच्यानंतर वॉशरूम, टॉयलेट, त्याच्यानंतर पाथवे पूर्ण राऊंडमध्ये ते लवकरच होणार, कारण ते पहिल्या प्रायोरिटीवर करणार आहेत. आणि आज आता डहाणूमध्ये परत मागच्या वर्षी जसं फेस्टिवल झालं होतं डहाणू फेस्टिवल, ते आता परत ह्या एकतीस जानेवारीला आणि एक आणि दोनला आहेत. तर तुम्ही सर्व लोकांनी ते फेस्टिवलमध्ये यायचं आहे, कारण ते फेस्टिवल आपली डहाणूची शान आहे. आणि त्या पर्यटन आज तीन लाख मागच्या मागच्या वर्षी तीन लाख लोक आलेले पर्यटन, आणि त्याच्यामध्ये आपला महाराष्ट्र तर ते चित्र बदलणार जेव्हा त्याच्यामध्ये विशाल नांदस्कर हे नगरसेवक म्हणून तुम्ही निवडून द्यायचं, हे तुम्ही मला शब्द द्या, देणार ना? तर माझी विनंती एवढीच आहे, तुम्ही आशीर्वाद विशाल बरोबर विशालला ठेवा, विशालवर ठेवा, आम्ही सर्व त्यांच्याबरोबर आहोत, फॅमिलीसारखं कुठे पण कमी पडू शक पडू देणार नाही, पुढे मागे होईल पण टीममधूनच काम करणार. आणि कुठे आम्ही कुठे चुकलं असतील काम करताना तुम्ही हक्काने आम्हाला फोन करा, सांगा. लहान काम असेल तरी पण ही टीम जे मंचावर बसलेली आहे प्रत्येक कामाला काम करायला त्यांचे त्यांची कर्तव्य आहे. आणि नगरसेवक असो, आता दोन वर्ष झाले नगरसेवक टर्म संपलेला आहे, तरी पण नगरपालिकाच्या माध्यमातून जेवढे काम होतात, आज पाणीची किती मोठी समस्या होते कुमार कुमारवाडीला, हां, तर प्रत्येक कामामध्ये पाठपुरावा करताना विशाल नांदस्कर आणि त्यांची टीमनी पाठपुरावा करून हे सर्व काम करून घेतलं आमच्याकडून. आणि येणारा काल डहाणू तालुक्याचा सर्वात मोठा काल येणार आहे, त्याच्यामध्ये भविष्यामध्ये डेव्हलपमेंट, नोकरी, टुरिझम हे सर्व वाढणार आहे. तर माझी एवढीच विनंती आहे की तेव्हा जेव्हा गाव मोठं होईल तेव्हा विशाल नांदस्कर नगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून निवडून येऊन बसले पाहिजे, हे तुमची सर्वांची ड्युटी आहे. तर मला तुम्ही एक शब्द द्या की हे दोन महिन्यामध्ये निवडणूक आहेत, तर विशालला नगरसेवक म्हणून पाठवणार ना तुम्ही? नक्की? एकदा थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भरत.